नमस्कार श्रोते हो, मी अनघा आपल्या व्यंकटेश ज्योतिष चॅनेलवरून आपले हार्दिक स्वागत करते. धनत्रयोदशी आली की घराघरात दिव्यांची, आरतीची आणि देवपूजेची लगबग सुरू होते. पण खरे प्रश्न हेच पडतात, धनत्रयोदशीची पूजा नेमकी कधी करायची, कोणत्या देवतेची करायची आणि काय काय पूजेमध्ये ठेवायचं. आजच्या या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत संपूर्ण धनत्रयोदशीची पूजेची योग्य पद्धत, पूजेचा शुभ मुहूर्त, आवश्यक साहित्य आणि या दिवशी ही पूजा केल्याने मिळणारे अद्भुत असे फायदे. व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा, कारण शेवटी मी सांगणार आहे धान्य मांडणीचे गुपित व यमदीपदानाचे महत्त्व, जे घरातील अशुभता दूर करून आरोग्य, आयुष्य आणि समृद्धी वाढवते. एक म्हणजे धनत्रयोदशीचा शुभ मुहूर्त यंदा धनत्रयोदशी शनिवार अठरा ऑक्टोबर दोन हजार पंचवीस रोजी आहे. धनत्रयोदशीच्या दिवशी दुपारी बारा वाजून अठरा वाजता सुरू होईल आणि दुसऱ्या दिवशी एक वाजून एकावन्न मिनिटापर्यंत राहील. पूजेचा सर्वात शुभ कालावधी सायंकाळी सात पंधरा ते आठ एकोणीस हा आहे. यावेळी पूजन, दीपदान आणि यमदीपदान केल्यास आरोग्य, संपत्ती आणि आयुष्याची वाढ होते. दोन, पूजेमध्ये लागणारे साहित्य काय काय ते बघूया. सर्वप्रथम खालील पूजा साहित्य एकत्र ठेवा. भगवान धन्वंतरीचा फोटो किंवा मूर्ती, कलश, पाणी, सुपारी, फुलं, हळदी कुंकू, अक्षता, नारळ, विड्याची पानं, पंचामृत, बत्ताशे, कापूर, पाच फळं, पाच धान्य, गहू, तांदूळ, मूग, तीळ आणि धने, कणकेचा दिवा यमदीपासाठी. हे सर्व साहित्य स्वच्छ लाल वस्त्रावर सुंदररित्या मांडून ठेवा. हीच तुमची धान्य मांडणी म्हणतात. धान्य म्हणजे समृद्धीचे प्रतीक आहे. त्यामुळे धान्याची पूजा केल्याने घरात अन्नधान्याची कधीही कमतरता राहत नाही. तीन म्हणजे पूजा विधी क्रमाने बघूयात आपण. गणेश पूजन सुरुवात करा. एका सुपारीला गणपती मानून त्याला पाणी, दूध, हळद, कुंकू, फुलं अर्पण करा. ओम गंग गणपते नमः या मंत्राने गणेशाची आराधना करा. कलश स्थापन कसा करायचा बघूया. कलशात पाणी भरून त्यात सुपारी, हळद, कुंकू, अक्षता आणि फुलं टाका. वर विड्याच्या पानावर नारळ ठेवा. ही कलश स्थापना पूर्ण झाली. आता धन्वंतरी पूजन बघूया. आता धन्वंतरीचा फोटो किंवा मूर्ती स्वस्तिकावर ठेवून अभिषेक करा. त्यांना पंचामृत स्नान घाला, हळदी कुंकाने सजवा आणि फुलं नैवेद्य अर्पण करा. ओम नमो भगवते धन्वंतरये अमृत कलश हस्ताय सर्व भय विनाशाय हा मंत्र अकरा वेळा म्हणा. लक्ष्मी पूजन आता कसे करायचे बघूया. इच्छा असल्यास लक्ष्मी माता सुपारी रूपात किंवा मूर्ती रूपात स्थापित करा. तिला अभिषेक करा, आरती आणि प्रार्थना करा. धान्य मांडणी कशी करायची बघूया. या दिवशी पाच धान्यांना लक्ष्मी स्वरूप मानून त्यावर हळद कुंकू फुल व्हा. पाच छोट्या छोट्या रंगीबेरंगी संक्रांती घेऊन त्यामध्ये पाच प्रकारचे धान्य ठेवा, जसे की गहू, तांदूळ, मूग, तीळ, धने हे धान्य जीवनातील अन्न संपत्ती आणि आरोग्याचे प्रतीक आहे. चौथं म्हणजे यमदीपदान. विशेष विधी असतो त्या दिवशीचा धनत्रयोदशीचा. संध्याकाळी पाच अठ्ठेचाळीस ते आठ एकोणीस दरम्यान दक्षिणेकडे तोंड करून कणकेचा दिवा लावा. तेल आणि वातीचा दिवा पेटवून म्हणा, ओम यमाय नमः. या यमदीप दानामुळे घरातील अपमृत्यू टळतात आणि आयुष्य वाढते. धनत्रयोदशीचे फायदे काय आहेत बघूया. धन, आरोग्य आणि आयुष्य वृद्धी होते. घरातील नकारात्मक ऊर्जा नाहीशी होते. रोग आणि दुःख कमी होते आणि व्यवसायामध्ये तुमच्या प्रगती व नोकरीत स्थैर्य प्राप्त होते. तर मंडळी, ही होती धनत्रयोदशीची संपूर्ण पूजा विधी, मांडणी आणि माहिती. जर तुम्ही हा विधी श्रद्धेने केलात तर भगवान धन्वंतरी आणि लक्ष्मी मातेचे आशीर्वाद तुमच्यावर वर्षभर राहतील. तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला ते कमेंटमध्ये नक्की सांगा. आणि हो, दिवाळीच्या दिवशी लक्ष्मीपूजन कसं करायचं यावरील खास व्हिडिओ माझ्या व्यंकटेश ज्योतिष चॅनेलवर उपलब्ध आहे. त्याची लिंक डिस्क्रिप्शनमध्ये दिलेली आहे, तोही नक्की पहा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि आपणा सर्वांना धनत्रयोदशी व दिवाळीच्या मनपूर्वक खूप खूप शुभेच्छा. भेटूया पुन्हा अशाच एखाद्या उपयुक्त व्हिडिओसह. तोपर्यंत शुभम भवतु. धन्यवाद.